नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्या सरकारवर मोठं संकट कोसळण्याचे चिन्ह दिसत आहेत, कारण आता eknath shinde यांना निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. Maha Yuti सरकार ढासळलं असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मित्रांनो, ही बातमी ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेल, पण नेमकं काय घडलंय ते समजून घेणं गरजेचं आहे. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक द्या. चला तर पाहूया संपूर्ण घडामोडी. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे गेल्या काही महिन्यांपासून वादाचं कारण बनलं आहे. एकनाथ शिंदे गटाला वाटत होतं की मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे यावं, मात्र Devendra Fadnavis यांनी आपल्या राजकीय डावपेचांमधून हे पद मिळवलं. या गोष्टीवरून दोघांमध्ये अनेकदा मतभेद उफाळून आले. त्यातच uddhav Thackeray यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेमुळे संविधानाच्या 10व्या परिशिष्टानुसार पक्षबदल विरोधी कायद्यान्वये eknath shinde यांच्यावर कारवाईची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदेसाहेब निलंबित होतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींमुळे राज्यातील सत्तासंघर्ष अधिकच तीव्र झाला आहे. तुमच्या मते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असावं? eknath shinde, Devendra Fadnavis, uddhav Thackeray? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.